नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये हरभरा पिकातील मर रोगाचं नियंत्रण कसं करायचं त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ह्या हरभरा पिकामधील मर रोगाचं नियंत्रण आपण कसं करू शकतो. तर हे हरभरा पिकातील जर मर रोग आपल्याला नियंत्रणात आणायचा असेल तर आपल्याला एक चांगल्या बुरशीनाशकाची फवारणी करणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण रोको म्हणजे थायोफिनाईट मिथिल सेवन्टी टक्के म्हणजे सत्तर टक्के हे घटक असलेलं रोको हे किट बुरशीनाशक आपण चाळीस ग्राम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी या प्रमाणात वापरू शकतो. आणि ह्या फवारणीनंतर आपल्याला नक्कीच आपल्या हरभरा पिकामधील मर रोगाचे नियंत्रण झालेलं दिसून येईल. आणि जर आपल्या हरभरा पिकामध्ये मर रोग जर जास्तच प्रमाणात असेल किंवा त्याचं जर प्रमाण आपल्याला जास्त वाटत असेल तर आपण त्या ठिकाणी आपण बायर या कंपनीचा अलाईट हे एक बुरशीनाशक आपण नक्की वापरू शकतो. हे एक अत्यंत मग एकदम चांगलं रिझल्ट देणारं बुरशीनाशक आहे. त्यामध्ये फॉसिटिल ॲल्युमिनियम ऐंशी टक्के हा घटक आहे. हे म्हणजे सिस्टमॅटिक फंगिसाईड आहे, म्हणजे मूळ ते आपल्या झाडाचे जो शेंडा आहे त्यापर्यंत एकदम चांगल्या प्रकारे याचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. आणि त्यामुळं हा आपले जी बुरशी आहे आपल्या हरभरा पिकामध्ये लागलेली, मुळांमध्ये लागलेली असेल किंवा पानामध्ये असेल किंवा खोडामध्ये असेल तर त्याचा नियंत्रण चांगल्या प्रकारे करून घेते. तर मित्रांनो, या लाईटचं प्रमाण आपल्याला चाळीस ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी या प्रमाणात याची फवारणी आपल्याला करायची आहे. तर मित्रांनो, या बुरशीनाशकाची फवारणी करत असताना त्याचं पहिलं द्रावण बनवून घ्या पाण्यामध्ये, किंवा जर डायरेक्ट आपण पंपामध्ये टाकणार असेल तर ते चांगलं विरघळू द्या आणि त्यानंतरच ते आपले झाकण बंद करून त्याची फवारणी करा. तर ही होती मित्रांनो हरभरा पिकामधील जर मर रोगाचे नियंत्रण करायचे असेल तर यासाठीची एकदम चांगल्या प्रकारची फवारणी. तर असेच विविध शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला न नक्की सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांबरोबर किंवा सहकाऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.